नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Economic Study या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मागच्या लेक्चर्समध्ये आपण अनेक सामान्य ज्ञानावर आधारित, त्याचबरोबर स्पर्धा परीक्षांना जे जे आवश्यक आहेत तशा प्रश्नावली आपण घेत आहोत. प्रत्येक एक सविस्तर म्हणजे घटक लेक्चर्सच्या मागे आपण हे लेक्चर्स ठेवलेले आहेत. आलं लक्षात? तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग घ्यायचा आहे किंवा या प्रश्नांचा अभ्यास करायचा आहे. अधिक वेळ वाया न घालवता आपण आपल्या आजच्या या लेक्चर्सकडे वळणार आहोत. आपण या आजच्या लेक्चर्समध्ये सामान्य ज्ञानावर आधारित म्हणजे जनरल नॉलेजवर आधारित दोन हजार पंचवीसमध्ये म्हणजे जे लेटेस्ट प्रश्न जे आहेत, जे परीक्षेला विचारले जाऊ शकतात, त्यावर आधारित प्रश्न आपण इथं घेतलेले आहेत. तर अधिक वेळ न वाया घालता सर्वांनी लवकर जॉईन करायचं आहे. त्याचबरोबर लाईक, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे आणि आपल्या मित्रमैत्रिणींनासुद्धा शेअर करायचे आहे. तर चला आपण आपल्या लेक्चरला सुरुवात करूया. सामान्य ज्ञानावर आधारित दोन हजार पंचवीसमध्ये प्रश्न आणि उत्तरासह प्रश्न विचारलेले आहेत, उत्तरं आहेत. आलं लक्षात? तर चला सुरुवात करूया आपण आजच्या लेक्चरला. <clears throat> पहिला प्रश्न, कोणत्या संस्थेने सेंट्रल सस्पेक्ट रजिस्ट्री विकसित केली? चार ऑप्शन दिले, Reserve Bank of India R B I, Indian Cyber Crime of ऑडिशने Coordination Centre, Central Bureau of Investigation and fourth National Investigation Agency. तर याचं उत्तर आहे ब म्हणजे B, Indian Cyber Crime Coordinate Coordination Centre. कोणत्या सेंटरने सेंट्रल सस्पेक्ट रजिस्ट्रेशन विकसित केले? तर उत्तर आहे बी, इंडियन सायबर क्राईम जे आहे ही जी साईड आहे त्या किंवा ह्या संस्थेने काय केलेलं आहे, सस्पेक्ट रजिस्ट्रेशन के विकसित केलेलं आहे. प्रश्न दुसरा पाहूया आपण. बघा, दुसरा प्रश्न आहे, महिलांच्या नेतृत्वाखाली स्टार्टअप्स अप्सना सक्षम करण्यासाठी कोणत्या राज्य सरकारने share quota three point zero उपक्रम सुरू केला आहे? यापैकी कोणत्या राज्याने सुरू केलेला आहे महिलांच्या नेतृत्वाखाली स्टार्टअप्सचा सक्षम करण्यासाठी? तर पहा, चार ऑप्शन दिलेले आहे, ओडिशा, हरियाणा, पंजाब, गुजरात. तर याचं उत्तर आहे पंजाब. काय आहे? पंजाब. प्रश्न तिसरा, प्रकप प्रकल्प वीरगाथा चार पॉईंट शून्य हा कोणत्या मंत्रालयाचा संयुक्त उपक्रम आहे? प्रश्न तिसरा आहे, प्रकल्प वीरगाथा चार पॉईंट झिरो हा कोणत्या मंत्रालयाचा संयुक्त उपक्रम आहे? तर चार ऑप्शन दिलेले आहेत. ए शिक्षण मंत्रालय आणि क्रीडा मंत्रालय, बी संस्कृती मंत्रालय आणि संरक्षण मंत्रालय, सी संरक्षण मंत्रालय आणि शिक्षण मंत्रालय, डी गृह मंत्रालय आणि युवा व्यव व्यवहार मंत्रालय. तर याचं उत्तर आहे सी संरक्षण मंत्रालय आणि शिक्षण मंत्रालय. प्रकल्प वीरगाथा चार पॉईंट झिरो हा मन या मंत्रालय म्हणजे या संरक्षण मंत्रालयाचा आणि शिक्षण मंत्रालयाचा संयुक्त उपक्रम आहे. लक्षात? या दोन संस्थांचा तो उपक्रम आहे. कोणता? प्रकल्प वीर गाथा चार पॉईंट शून्य. प्रश्न पुढचा पाहू आपण. प्रश्न चौथा, सायबर सुरक्षा grand challenge C S G C two point zero कोणी सुरू केलेले आहे? सायबर सुरक्षा grand challenge channel sorry challenge. तर बघा, चार ऑप्शन दिले. संरक्षण मंत्रालय आणि भारतीय लष्कर, बी विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालय आणि इस्रो, गृह मंत्रालय आणि नीती आयोग, की डी तंत्र तंत्रज्ञान मं तंत्रज्ञान मंत्रालय आणि भारतीय डेटा सुरक्षा परिषद. तर या चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे तंत्रज्ञान मंत्रालय आणि भारतीय डेटा डेटा सुरक्षा परिषद यांनी सायबर सुरक्षा grand challenge C N G C S G C two point zero सुरू केलेलं आहे. आलं लक्षात? प्रश्न पुढचा पाहू आपण. कोणत्या देशाने जगातील पहिला खोल समुद्रातील रडार विकसित केला आहे जो उंचावरून उडणाऱ्या विमानांना शोधू शकतो? पाचवा प्रश्न आहे. तर त्या बघा, चार ऑप्शन दिले, अमेरिका, रशिया, चीन आणि जपान. तर याचं उत्तर आहे चीन. चीन या देशाने पहिला खोल समुद्रातील रडार विकसित केलेला आहे जो उंचावरून उडणाऱ्या विमानांना शोधू शकतो. आलं लक्षात? कोणत्या देशाने? चीन या देशाने. प्रश्न पुढचा पाहू आपण. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी किती मुलांना प्रधानमंत्री राष्ट्रीय बालसुर बाल पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान केलेले आहे? सहावा प्रश्न आहे तो, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू ज्या आहेत त्यांनी किती मुलांना प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान केलेले आहे? तर चार ऑप्शन दिले, ए सतरा, बी पंधरा, सी सोळा आणि डी अठरा. त्याचं उत्तर आहे ए सतरा. आलं लक्षात? पुढचा प्रश्न, सातवा प्रश्न, रक्त कर्करोगाच्या उपचारासाठी दुसऱ्या लिव्हिंग औषध क्ला क्लार्टेमिला कोणत्या संस्थेने मान्यता दिली? तर चार ऑप्शन दिलेले आहेत. Central Drugs Standard Control Organisation, B All India Institute of Medical Science Navi Delhi, C आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय, का डी यापैकी काहीही नाही. तर याचं उत्तर आहे बी. काय आहे? B, All India Institute of Medical Science Navi Delhi यांनी रक्त कर्करोगाच्या उपचारासाठी दुसऱ्या लिव्हिंग औषध क्लाय क्लायटोमिला सुरू संस्था ही संस्थेला मान्यता दिलेली आहे. लक्षात? प्रश्न पुढचा पाहू आपण. आठवा प्रश्न आपला.
दोन हजार पंचवीसमध्ये भारत सरकारने किती लोकांना पद पद्म पुरस्कार देण्यात देण्याची घोषणा केलेली आहे? दोन हजार पंचवीसमध्ये भारत सरकारने किती लोकांना पद्म पुरस्कार देण्याचं घोषित केलेलं आहे? तर एक एकशे एकवीस, बी एकशे पस्तीस, सी एकशे चाळीस का डी एकशे एकोणचाळीस? तर याचं उत्तर आहे डी एकशे एकोणचाळीस. प्रश्न पुढचा पाहू आपण. नवा प्रश्न, क्लेरिफायच्या N N C R P integration सॉल्युशनची अंमलबजावणी करणारी पहिली भारतीय बँक कोणती? क्लेरिफायच्या एन एन सी आर पीची इंटिग्रेशन सोल्युशनची अंमलबजावणी करणारी पहिली बँक कोणती? तर चार ऑप्शन दिले बघा, पंजाब नॅशनल बँक, बी कॅनरा बँक, क बँक ऑफ इंडिया की ड बँक ऑफ बडोदा. तर याचं उत्तर आहे अ पंजाब नॅशनल बँक. आलं लक्षात? प्रश्न पुढचा पाहू आपण. दहावा प्रश्न, राणी दुर्गावती व्याघ्र प्रक प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? राणी दुर्गावती व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर तो बघा, ओरिसा राज्यात आहे का मध्य प्रदेशात आहे का राजस्थानमध्ये का गुजरातमध्ये? तर <clears throat> राणी दुर्गावती व्याघ्र प्रकल्प कुठे आहे? तर तो आहे मध्य प्रदेशमध्ये. कुठे आहे? मध्य प्रदेशमध्ये. प्रश्न दहावा सॉरी प्रश्न अकरावा, भारताने सायबर सुरक्षा सहकार्यावरील दुसरी बिम बिमस्टेक तज्ज्ञ गट बैठक कोणत्या शहरात आयोजित केलेली होती? ऑप्शन चार दिले, हैदराबाद, चेन्नई, नवी दिल्ली, बेंगळुरू. तर भारत सरकारने सायबर सुरक्षा सहकारावरील दुसरी बिमस्टेक तज्ज्ञ गट बैठक कुठं दिलेली आहे? तर नवी दिल्ली इथं दिलेली आहे, म्हणजे आयोजित केलेली आहे. आलं लक्षात? आयोजित केली होती कुठे? नवी दिल्ली येथे. प्रश्न बारावा, दरवर्षी कोणता दिवस आंतरराष्ट्रीय शिक्षक शिक्षण दिन म्हणून दरवर्षी कोणता दिवस आंतरराष्ट्रीय शिक्षण दिन म्हणून साजरा केला जातो? चोवीस जानेवारी, पंचवीस जानेवारी, सव्वीस जानेवारी का सत्तावीस जानेवारी? त्याचं उत्तर आहे चोवीस जानेवारी हा दिवस आंतरराष्ट्रीय शिक्षण दिन शिक्षण दिन म्हणून साजरा केला जातो. कधी? चोवीस जानेवारी. आलं लक्षात? प्रश्न पुढचा पाहू आपण. दोन हजार पंचवीसचा बुद्धिबळ विश्वचक चषक कोणता देश आयोजित करेल? दोन हजार पंचवीसचा जो बुद्धिबळचा विश्वचषक चषक आहे तो कोणता देश आयोजित करणार आहे किंवा करेल? तर बघा, पहिले ए भारत, दुसरं जर्मनी, तिसरं सी अमेरिका आणि डी नॉर्वे. तर बघा, भारत हा जो देश आहे, म्हणजे उत्तर ए आहे भारत, हा दोन हजार पंचवीसचा बुद्धिबळ विश्वचषक काय करणार आहे? आयोजित करणार आहे. आपल्याकडे आहे यावेळेचं बुद्धिबळचं विश्वचषक आपण आयोजित करणार आहोत भारत. आलं लक्षात?
चौदावा प्रश्न, कोणत्या खेळाडूने I C C पुरुष टी ट्वेंटी क्रिकेटपटू ऑफ the year पुरस्कार जिंकलेला आहे? दोन हजार प कोणत्या खेळाडूने I C C पुरुष टी ट्वेंटी के क्रिकेटपटू ऑफ the year पुरस्कार जिंकलेला आहे? तर त्याचं उत्तर आहे, बघा चार ऑप्शन दिले, अ कुलदीप यादव, ब ऋषभ पंत, क सूर्यकुमार यादव, क ड हार्दिक पांड्या. तर याचं उत्तर आहे क सूर्यकुमार यादव. या खेळाडूने I C C पुरुष टी ट्वेंटी क्रिकेटपटू ऑफ the year पुरस्कार जिंकलेला आहे. कोणी? सूर्यकुमार यादव यांनी. आलं लक्षात? प्रश्न पुढचा पाहू. पंधरावा प्रश्न, माउंट इबू कोणत्या देशात आहे? इजिप्त, लाटविया, अमेरिका की इंडोनेशिया? तर माउंट इबू हा इंडोनेशियामध्ये आहे. कुठे आहे? उत्तर आहे डी इंडोनेशिया. आलं लक्षात? प्रश्न पुढचा पाहू आपण. सोळावा प्रश्न, झूड ड्रोनचा सामना करण्यासाठी डिझाईन केलेल्या भारतातील पहिल्या स्वदेशी सूक्ष्म सक्षेप सक सॉरी पुन्हा वाचते प्रश्न. सोळावा प्रश्न, झूड ड्रोनचा सामना करण्यासाठी डिझाईन केलेल्या भारतातील पहिल्या स्वदेशी सूक्ष्म क्षेपणास्त्र प्रणाली प्रणालीचे नाव काय आहे? जे क्षेपणास्त्र आपण भारताने तयार केलेलं आहे, भारतातील पहिल्या स्वदेशी सूक्ष्म क्षेपणास्त्राचे प्रणालीचे नाव काय आहे झूड ड्रोनचा सामना करण्यासाठी? तर बघा, ए भार्गवस्त्र, बी अग्नी, सी वायू की डी सरयू. तर ब जे आहे, ब हे अग्नी आहे. अग्नी हे झूड ड्रोनचा सामना करण्यासाठी डिझाईन केलेल्या भारतातील पहिले स्वदेशी सूक्ष्म क्षेपणास्त्र आहे. आलं लक्षात? प्रश्न पुढचा पाहू आपण. सतरावा प्रश्न, कोक कोकबोर्क कोकबोरक दिन कोणत्या राज्यात साजरा केला जातो? कोकबोरक दिन कोणत्या राज्यात साजरा केला जातो? ए त्रिपुरा, बी लडाख, अरुणाचल प्रदेश की डी राजस्थान. तर याचं उत्तर आहे कोकबोरक दिन कुठे साजरा केला जातो? तर तो ए त्रिपुरामध्ये. कुठे? ए त्रिपुरामध्ये. प्रश्न पुढचा पाहू आपण. अठरावा प्रश्न, नुकतेच इंडिया ऑफ दोन हजार पंचवीस पुरुष एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले? नुकतेच इंडिया ऑफ दोन हजार पंचवीस पुरुष एकेरीचे विश्वपदक कोणी जिंकले? ए किदाम किदांबी श्रीकांत, B H H S Prannoy, C Victor ॲक ॲक्सेलसेन सेन की डी अँथनी गिटिंग.
तर याचं उत्तर आहे सी व्हिक्टर ॲक्सलेसेन ॲक्सेलसेन यांनी नुकतेच जे इंडिया ओपन दोन हजार पंचवीसचे पुरुष एकेरी विजेतेपद जिंकलेले आहे. लक्षात. पुढचा प्रश्न, एकोणीसावा प्रश्न, कोणत्या संस्थेने विलो हा क्वांटम प्रोसेस लॉन्च केलेला आहे? कोणत्या संस्थेने विलो विलोचा हा क्वांटम प्रोजेक्ट लॉन्च केलेला आहे? तर A Amazon, B Google, C Meta की डी मायक्रोसॉफ्ट? तर याचं उत्तर आहे बी गुगल. प्रश्न पुढचा, अब्दलकुरी बेट कोणत्या महासागरात आहे? तर अब्दलकुरी बेट कोणत्या महासागरात आहे? ए प्रशांत महासागर, बी हिंदी महासागर, सी इले अटलांटिक महासागर की डी आर्क्टिक महासागर? तर याचं उत्तर आहे बी. काय आहे उत्तर? बी. बी हे राज्य जे आहे, बी हे जे रा बी जे उत्तर आहे काय आहे? हिंदी महासागर. अब्दल कुरी बेट हे कुठे आहे? तर हिंदी महासागरामध्ये आहे. लक्षात. पुढचा प्रश्न, कोणत्या देशाने अलीकडचे जगातील पहिले खोरे समुद्रातील रडार विकसित केले आहे, जे उंचावरून उडणाऱ्या विमानाचा शोध ला ला शोधू लागते? तो कोणतं विमान आहे जे उंच उडतं आणि त्यांनी रडारचा, समुद्रातील रडार रडारचा आणि रडारच्या विषयी विषयी प्रश्न विचारून तो काय केलेला आहे? विकसित केलेला आहे. तर त्याचं उत्तर आहे अ अमेरिका, ब रशिया, सी सी चीन का डी जपान? तर याचं उत्तर आहे सी. उत्तर काय आहे? सी. प्रश्न पुढचा पाहू, बावीसावा प्रश्न, इंदिरा मा आत्मीय भरे भरोसा योजना कोणत्या राज्यात नुकतीच सुरुवात करण्यात आली? तर बघा, इंदिरा मा आत्मीय सुलभा योजना कोणत्या कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आली? ए आंध्र प्रदेश, दुसरं बी तेलंगणा, सी कर्नाटक की डी कर्नाटक? प्रश्न पुढचा, तेविसावा प्रश्न, दोन हजार पंचवीसच्या प्रजासत्ताक दिन संचलनात कोणत्या राज्याचा झाकीला झाकीला राज्ये केंद्रशासित प्रदेश श्रेणीत प्रथम क्रमांक मिळवला? तर बघा, मध्य प्रदेशामध्ये.
दोन हजार पंचवीसच्या प्रजासत्ताक दिन संचालन कोणत्या राज्यात झाकी राज्य केंद्रशासित प्रदेश श्रेणीत प्रथम क्रमांक मिळाला? तर ए मध्य प्रदेश, बी महाराष्ट्र, सी उत्तर प्रदेश की डी राजस्थान. तर याचं उत्तर आहे सी उत्तर प्रदेश. पुढचा प्रश्न पाहूया चोवीसावा. हँडलूम कॉन्वेल कॉन्व्हेल्स मंथन उद्घाटन कोणी केले? नरेंद्र मोदी, गिरिराज सिंह, पियुष गोयल का स्मृती इराणी? तर हँडलूम कॉन्व्हेल्सचं म चं उद्घाटन कोणी केलं होतं? गिरीश राज सिंह. काय येईल? गिरीराज सिंह यांनी केलेलं आहे. लक्षात. पुढचा प्रश्न पंचवीसावा प्रश्न, दोन हजार पंचवीसमध्ये A I A I actions दोन हजार पंचवीसमध्ये ए I integrations समिती कोणत्या राज्यात समाविष्ट करणार आहे? दोन हजार पंचवीसमध्ये दोन हजार पंचवीसमध्ये ए I action समिती कोणत्या? तर बी पॅरिसमध्ये. कुठं? बी पॅरिसमध्ये. सव्वीसावा, दोन हजार पंचवीसमध्ये पद्म दोन हजार पंचवीसमध्ये किती व्यक्तींना पद्मभूषण स्वीकारलेले सन्मानित करण्यात आलेलं आहे? तर याचं उत्तर आहे सी सात लोकांना. सी सात लोकांना पद्मभूषण पुरस्कार. प्रश्न पुढचा पाहू आपण. जितेंद्र पाल आणि सिंग यांनी अलीकडे कोणत्या? सत्तावीसावा प्रश्न, जितेंद्र पाल सिंग यांनी अलीकडचे कोणत्या देशात भारताचे नवीन राज राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे? A United State of America, B Israel, C France की डी जर्मनी? ते उत्तर आहे इस्रायल. जितेंद्र पाल सिंग यांनी यांची अलीकडचे कोणत्या देशात भारताचे नवीन राजदूत म्हणून उपयुक्त नियुक्ती करण्यात आली? पुढचा प्रश्न पाहूया आपण अठ्ठावीसावा. यू यू टी टी शहाऐंशीवी वरिष्ठ राष्ट्रीय आणि आंतरराज्य टेबल अजिंक्यपद स्पर्धा पंचवीस कुठे आयोजित करण्यात आला होता? तो अठ्ठावीसावा प्रश्न, यू टी टी शहाऐंशीवी वरिष्ठ राष्ट्रीय आणि आंतरराज्य टेबल अजिंक्यपद स्पर्धा दोन हजार चोवीस कुठे आयोजित करण्यात आली होती? अ भोपाळ, सुरत, मुंबई की नवी दिल्ली? तर ब उत्तर आहे सुरत. सुरत या ठिकाणी यू टी टी शहाऐंशी वरिष्ठ राष्ट्रीय आणि आंतरराज्य टेबल अजिंक्यपद स्पर्धा सुरू करण्यात आली होती. स्पर्धा दोन हजार चोवीस आयोजित करण्यात आली होती. प्रश्न पुढचा, जागतिक कुष्ठरोग दिन कधी साजरा करण्यात आला? तेवीस जानेवारी, चोवीस जानेवारी, पंचवीस जानेवारी की सव्वीस जानेवारी? याचं उत्तर आहे सव्वीस जानेवारी या हा दिवस राष्ट्रीय को राष्ट्रीय कुष्ठरोग दिन साजरा करण्यात आला. प्रश्न शेवटचा तिसावा प्रश्न आहे, बेल बेलारूस बेलारूसचे राष्ट्रपती म्हणून कोणाची निवड झालेली आहे? बेलारूसचे राष्ट्रपती म्हणून कोणाची निवड झालेली आहे? प्रश्न ए प्रश्न ए सॉरी ॲन्सरचं मिशेल मार्टिन, बी फ्रँकोइस बरुआ, सी अलेक्झांडर लुक लुकाशेनो शेको आणि डी नाही. त्याचं तिसाव्याचं उत्तर काय आहे? सी अलेक्झांडर लुकाशे शेनो शेनको बेला बेलारूसचे राष्ट्रपती म्हणून ओळखले जातात, त्यांची निवड करण्यात आलेली आहे. असे आपण आजच्या लेक्चर्समध्ये तीस प्रश्न बघितले आहेत. किती प्रश्न बघितले? तीस प्रश्न बघितले आहेत. पहिले मी दहा दहा वीस वीस प्रश्न दिले, परंतु आता तीस तीस मार्कांचं घेत आहे की जेणेकरून तुमचा अभ्यास वाढेल किंवा जास्तीत जास्त तुम्ही अभ्यासाकडे लक्ष देणार. दोन हजार पंचवीसचे हे लेटेस्ट प्रश्नावली टाकलेली आहे, ती तुम्ही अभ्यासा की जेणेकरून तुमचे मार्क्स वाढतील. कोणत्याही प्रकारे कंटाळा करू नका. लेक्चर्स आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्र.